Hello everyone, welcome to back my channel. तर आता आम्ही लग्नाला चाललो आहोत. तर कोणाच्या लग्नाला?
मुंबई माटुंगा, मुंबई माटुंगा आपल्या बिल्डिंगमधले जे कलिग्स आहेत त्यांच्या छोट्या भावाचं लग्न आहे. तर आम्ही आता नवीन जो सीलिंक आहे त्या मार्गे आम्ही जाणार आहे.
तर व्हिडिओ नक्कीच कंटिन्यू करा. रिया बा बोल इकडे. रियाचे केस किती विस्कडले हवेने.
नाकातून बघितलं.
सिलिंग वर गेल्यानंतर व्हिडिओ कंटिन्यू करते.
गाडी पडली तर आपलं नाव नाही काय स्वतःच नाव.
रिया, आता आपण ब्रिजवर चाललो.
नवीन ब्रिज छान झालाय ना हा.
Wow, oh, so beautiful, so elegant, looking and the wow. So looking and the wow.
So beautiful, so elegant.
Yes, looking the wow.
Wow.
Yes, looking and the wow. Yes, looking the wow. Beep, beep, beep.
Mumbai directly मुंबईला जाते Ceiling.
Mm. Woo! Ticket द्यायला तिकीट.
इथं आपोआप कट होतं
पैसे
सीलिंक. हा, म्हणजे असं थांबणार पण नाही, दांडी नाही, काय नाही, काय नाही.
होय. हो बघ आता स्टार्ट झाला.
स्टार्ट झालं पण फायनल.
एवढं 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 एवढा हवा आहे इकडं, एवढा हवा असतो.
फर्स्ट राईड आहे वगैरे नाही. हात नको बाहेर काढू
मम्मी, एवढा हवा असतो तिकडं.
हॅलो,
जायलाच लागेल.
बाबू. लग्नाला
बुधवार आहे उद्या, शुक्रवार आहे.
हा, पण दाद बोलले.
लग्नाला चाललोय आम्ही.
चालतं बघा मग, आज कळलं तर उद्या लगेच येतं म्हणताय का?
बीचला बी जायचंय, काय नाही जायचं आपल्याला.
स्टेटस. चालतं बघ, चालतं चालतं. कोण आहे वय शांत
केस विचारायला कधीला एवढा हवाय मला खतरनाक गावडा वाटत.
दोन मिनिटं ऐकलं नाही तर लगेच पोचणार आपल्याला.
दादा, आपण
स्टॉप मार.
आता कसं वाटतं मग?
आपण बीचला आलोय.
हा
हा,
ओ my God.
बीचला नाही बाबू, हे हे समुद्र आहे ना हा.
sir नाही म्हणा, लग्नाला चाललोय आपण. हा, समुद्राला
थोडं दिसत नाही.
आणि तेव्हा ते एलिफंट आहे ठीक आहे समोर.
कुठे एलिफंटा? हा बाबा इकडे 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 बाबा इकडे समोर तिथे.
हा
इकडे बघ डोंगर दिसते का तिकडे? तिकडे एलिफंट आहे. इथून खूप जवळ आहे उलव्यावरून. ह्या ब्रिजमुळे आता आपल्याला खूप जवळ झाले का?
मग इथे ना जे शिप्स मोठे मोठे असतात ना, त्यांना फ्युल भरण्यासाठी ते इथे फ्युल स्टेशन आहे.
सांगा परत. हा
मोठे शिप्स
बापरे.
काहीतरी झालं नाही.
हा
फ्युल स्टेशन
दादा, आपण कुठं चाललोय? ओ, कुठं चाललोय आता आपण?
हा, चाललेलं आहे बरोबर.
लहान मला थोडं तू तर बोलायला.
तर आता लग्नाला आलो आहोत. तर इथे ही एंट्री आहे आणि साऊथ इंडियन लग्न आहे. आता जेवण वगैरे बघूयात कसं आहे. जेवढे शूटिंग करता येईल तेवढे करेल. आणि त्यांचं लग्न हे सकाळी नऊ वाजताच होतं आणि आम्ही आत्ता बारा वाजलेत. एवढं सकाळी यायला जमलं नाही.
बरं, किती आपण आता साईनला आलोय.
कुठे? हा नवऱ्या नवरदेवाची गाडी आहे ना. साऊथ इंडियन लग्न आहे. हा बघा गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा. तुळशी बाग चांगलीच वाटते.
हा
तुळशी बाग चांगलीच वाटते.
हम्म. ते जेवण आहे. लग्न झालं वाटतं. तर आता त्यांचं लग्न लावून झालेलं आहे, रिसेप्शन चालू आहे. तर आमच्या बिल्डिंगमधलीच आहे साईडच्या आमच्या, त्यांच्या लग्नाला आम्ही आलो आहोत. तर आता जेवण बघतो काय जेवायला आहे ते. तर ते बघा आता सगळी जेवण करायला बसलेत. तर केळीच्या पानावर बघा किती छान असं जेवण आहे. पुरी, भाजी, मठ्ठा, नंतर शेवयांची खीर, कोबीची भाजी, राईस, लोणचं वगैरे खूप. त्यानंतर आमचं जेवण वगैरे झालं आणि आम्ही सिद्धिविनायक गणपतीला आलो आहोत. तर आमच्या इथल्या लेडीज पण होत्या सोसायटीमधल्या, नंतर त्या आमच्यासोबत आल्या गाडीमध्ये. आणि नंतर आम्ही सिद्धिविनायक मंदिरात गेलो आणि नंतर आम्ही दादरला अक्कलकोट स्वामी समर्थ मंदिरात गेलो. आणि माझी खूप दिवसांपासून इच्छा होती स्वामी समर्थांच्या मठामध्ये जायचं दर्शन घेण्यासाठी आणि आज ती पूर्ण झालेली आहे. त्याचा आज योग आलेला आहे. तर आता पहिलं सिद्धिविनायकला गेलो, तर इथे हार वगैरे सगळं घेतले आणि गाडी लावायला पण छान अशी जागा भेटली. तर आता मंदिरात चाललेलो आहोत. तर सिद्धिविनायक मंदिराच्या तिथे आलो आहोत. थांबा किती नाही येऊ द्या.
तुला बोलत कोण ठेवलंय?
कितीला भेटलं? तुम्ही नाही घेतलं? मी नाही घेतलं.
नाही, मी ठेवलं एकदा का लॉकरला. लॉकरला आहे का?
फ्री लॉकर असतं प्रत्येक मंदिरात. हा, फ्री लॉकर.
कोण वगैरे परफेक्ट काय टेन्शन नाही.
तर आता मंदिरामध्ये एंट्री केलेली आहे, तर आतमध्ये शूटिंग काढून देत नाहीत. तर बघा हा उंदीर मामा. तर म्हणजे होती गर्दी खूप अशी होती गर्दी. तर मस्त दर्शन असं घेतलं आणि नंतर बघा इथे निघालो आहोत. आणि त्यानंतर श्री स्वामी समर्थ मठ आहे ना दादरला, तिथे आम्ही गेलोत. खूप तिथे पण खूप छान असं दर्शन झालं स्वामींनी.
लावा. हे लावलं नाही आपण. लावा लावा, तुम्हाला लावा द्या, मी तुम्हाला लावतो.
झालं का?
हा,
चला आता
खाली किती लावलंय तुम्ही?
नाही बरोबर आहे, नाही बरोबर आहे.
त्यानंतर बाहेर आलोत आणि शॉपमध्ये गणपती बाप्पांची छोटी मूर्ती घ्यायची होती गाडीत ठेवायला, तर ती पाहत होतो. तर इथे बघा खूप छान छान अशा मूर्त्या होत्या इथे, पण त्यांना त्यांच्या चॉईसची मूर्ती भेटलीच नाही. अशी पूर्ण व्हाईट पाहिजे होती गाडीत ठेवायला. तशी तर इथे आम्ही पाहत होतो. तर इथे बघा छान असे पाठवले रुमाल, किचन वगैरे खूप छान छान असं इथे होतं. दोरे वगैरे, छोट्या माळा वगैरे खूप छान आणि स्वस्त पण होतं. तर काही भेटलंच नाही. त्यानंतर इथे बघा दोरा बांधायला आलेलो आहोत, तर त्यांनी पण त्यांच्या हातात बांधला आणि मग मी पण बांधला. आणि त्यानंतर स्वामी समर्थ मठामध्ये गेलो. तर इथे बघा तिथे पण फुलं हार वगैरे घेतला. आणि इथे बघा हे मंदिर आहे. तर मला बाहेरून थोडी शूटिंग काढता आणि ते घेतली. खूप गर्दी होती आणि गुरुवार होता, त्यामुळे खूपच गर्दी होती आणि खूप छान दर्शन झालं. एवढं छान वाटलं ना मनाला, खूप छान वाटलं आणि मस्त दर्शन झालं. तर इथे पहा श्री अक्कलकोट स्वामी समर्थ मठ दादर. तर त्यानंतर आमचं मस्त दर्शन झालं आणि मग आम्ही घरी जायला निघालो. तर जास्त व्हिडिओ काय पुढे कंटिन्यू केला नाही, कारण का व्हिडिओ आत्ता मोठाच झालेला आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.